आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय राज्यातील शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शालेय शिक्षण विभागाने राज्यातील शाळांच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा जीआर आहे. या जीआर मध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ती आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला महत्त्वाचे सहा संदर्भ आहे आणि त्यानंतरची आहे ती प्रस्तावना. संदर्भ क्रमांक पाच अर्थात तेवीस नऊ दोन हजार चोवीसचं पत्र. संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णय अधिक्रमित करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राज्यात दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव ही तात्पुरती व्यवस्था करण्यात आली होती. सन दोन हजार बावीसच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात सुरू झाला आहे. त्यामुळे आवश्यक अर्हताधारक व पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. ही वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार व संदर्भ क्रमांक पाच येथील शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आपण जाणून घेऊया. संदर्भ क्रमांक चार व संदर्भ क्रमांक पाच येथील शासन निर्णय या आदेशान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक चार व संदर्भ क्रमांक पाच येथील शासन निर्णयान्वये ज्या उमेदवारांना त्या शासन निर्णयातील तरतुदींच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील व त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही.
सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय आहे. राज्यामध्ये दोन हजार बावीसच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात सुरू झालेला आहे. ज्या ठिकाणी शिक्षक संख्येची आवश्यकता आहे त्या ठिकाणी शिक्षक नियुक्तीचा मार्ग मोकळा झालेला आहे. शालेय शिक्षण विभागाचा हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.